ज्या नेत्याचा विश्वास या ठिकाणी आपल्यावरती राहत नाही त्यावेळेस त्या ठिकाणी काम करून काही अर्थ नाही, ह्या मताचा मी एक कार्यकर्ता आहे.
बेलखंडेश्वर महेश तरुण मित्र मंडळाच्या वतीने करण्यात येत.
आज या ठिकाणी बीड विधानसभा मतदारसंघाच्या या आपल्या मित्रमंडळाच्या बैठकीसाठी उपस्थित असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आपल्या जिल्ह्याचे निरीक्षक आणि ज्येष्ठ नेते आदरणीय जीवनरावजी गोरे साहेब, बीड लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार आदरणीय बजरंग बाप्पा सोनवणे, बीड विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार आणि आमदार आदरणीय संदीप भैया क्षीरसागर, व्यासपीठावर उपस्थित असणारे माझे मित्र आदरणीय दिलीप अण्णा गोरे, सोमनाथरावजी माने, व्यासपीठावर उपस्थित असणारे बीड विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आदरणीय सलीमभाई, काँग्रेस पक्षाचे आदरणीय आमचे मित्र जवकरजी, या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व सन्माननीय व्यासपीठावरील सर्व ज्येष्ठ मंडळी आणि या बैठकीसाठी उपस्थित असणारे बीड मतदारसंघातील सर्व माझ्या जीवाभावाचे सर्व ज्येष्ठ मंडळी आणि तरुण कार्यकर्त्यांनो, आज या ठिकाणी आपण आपल्या मित्रमंडळाची भूमिका काय असली पाहिजे, खऱ्या अर्थानं ती दिशा देण्यासाठी या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी बोलवलेलं आहे. मित्रांनो, गेली पंचवीस तीस वर्ष सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये मी कुठलीही राजकीय भूमिका घेतली त्याला या ठिकाणी साथ देण्याचं काम तुम्ही सगळ्यांनी इथं बसलेल्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. मग ती निवडणूक कुठली असेल, जिल्हा परिषदची निवडणूक असेल किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या वेगवेगळ्या निवडणुका असतील, त्या त्या निवडणुकीमध्ये मदत करण्याची भूमिका आणि मेहनत घेण्याचे काम तुम्ही या ठिकाणी केलेलं आहे. भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष म्हणून या ठिकाणी मी सहा वर्ष या ठिकाणी काम केलं आणि हे काम करत असताना अतिशय निष्ठेने आणि प्रामाणिकपणे आपण पक्षाशी कार्यकर्ता जोडण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. परंतु सामाजिक आणि राजकीय परिस्थिती बदलली आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर काय झालं हे तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. सामाजिक परिस्थितीमधून आपण सगळेच जण गेलेलो आणि या परिस्थितीमध्ये सगळ्यांनी या ठिकाणी तोंड देण्याचं काम या परिस्थितीला या ठिकाणी केलेलं आहे. आणि असं असताना प्रामाणिकपणे पक्षाशी आणि नेत्याशी या ठिकाणी आपण राहिलो, परंतु ज्या नेत्याचा विश्वास या ठिकाणी आपल्यावरती राहत नाही त्यावेळेस त्या ठिकाणी काम करून काही अर्थ नाही, ह्या मताचा मी एक कार्यकर्ता आहे. स्वाभिमान गहाण ठेवून आपण कधीच काही करत नाही. जे करायचंय ते स्वाभिमान ठेवूनच या ठिकाणी करायचंय. आज देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आदरणीय जीवनरावजी गोरे असतील यांनी खऱ्या अर्थानं मला या ठिकाणी पवार साहेबांच्या पक्षामध्ये प्रवेश देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आदरणीय बजरंग बाप्पा असतील, आदरणीय संदीप भैया क्षीरसागर असतील यांनी देखील या ठिकाणी या पक्षामध्ये राहून प्रामाणिकपणे आदरणीय पवार साहेबांचा विचार खऱ्या अर्थानं तळागाळामध्ये कसा जाईल याचा प्रयत्न त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. आणि एवढ्या उंचीच्या नेत्याच्या सोबत आपण काम करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. पवार साहेब बीडला आले, बीडची सभा झाल्यानंतर या ठिकाणी त्यांची भेट घेतली, त्यांचं स्वागत केलं आणि त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की जो पक्षाचा उमेदवार या ठिकाणी आपण दिलेला आहे त्याचं प्रामाणिकपणे काम आपण या ठिकाणी केलं पाहिजे. पुढे राजकीय तुमचं काय करायचंय ते मी नंतर या ठिकाणी निर्णय घेईल, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. आणि आपण सर्व कार्यकर्ते आदरणीय पवार साहेबांचा आदेश या ठिकाणी मानून या ठिकाणी बैठक या ठिकाणी बोलवलेली आहे. आदरणीय संदीप भैया क्षीरसागरांना मागच्या पाच वर्षामध्ये मदत करण्याची भूमिका आपण बसलेल्या अनेक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी केलेली आहे. संदीप भैया या ठिकाणी कार्यकर्ते आपल्यावरती ज्यावेळेस आम्ही त्यांना विनंती करतो, परंतु मागच्या पाच वर्षामध्ये काही कार्यकर्त्यांना या ठिकाणी जे काम त्यांनी प्रामाणिकपणे केलेलं आहे त्यांना अनुभव अतिशय वाईट या ठिकाणी आलेला आहे. मग ते तुमच्याकडून असेल किंवा तुमच्या खालच्या फळीतून असेल, परंतु तो अनुभव अतिशय वाईट आहे अशा भावना देखील या ठिकाणी कार्यकर्त्यांनी माझ्याकडे बोलून दाखवलेल्या आहेत. म्हणून आम्ही सर्व या ठिकाणी जीवाभावाने काम करणारे कार्यकर्ते आहेत. आम्ही राजकारण कमी करतो, परंतु एकामेकाच्या सुखा दुःखामध्ये या ठिकाणी धावून जाण्याचं काम आजपर्यंत मी केलेलं आहे. म्हणूनच हे लोक फोनवरती एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी येऊ शकतात, याचं हे उदाहरण आहे. म्हणून आम्हाला एकच विनंती करायची आहे की आता तुम्ही आमदार आहेत, पाच वर्षे तुम्ही आमदार म्हणून या मतदारसंघाचं नेतृत्व केलेलं आहे. भविष्यामध्ये तुम्ही तुमची राजकीय उंची अजून वाढवत जावो, तुम्ही या राज्याचं मंत्री देखील व्हावं, परंतु आमच्यासारख्या कार्यकर्त्याकडे या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं आहे. या ठिकाणी ज्या गोष्टी मागं झाल्या त्या भविष्यामध्ये होऊ नये यासाठी तुम्ही काळजी घेणं गरजेचं आहे. मी जे बोलतो ते समोर बोलतो. निरीक्षक साहेब देखील आहेत, खासदार साहेब देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. म्हणून मला एकच सांगायचं आहे की आम्ही सर्व स्वाभिमानी मंडळी आहे. आम्हाला कुठेही आमच्या स्वाभिमानाला कुठेही ठेच पोहोचू नये याची तुम्ही या ठिकाणी काळजी घ्या. आम्ही दुसऱ्या दुसऱ्यासारखं किंवा दुसऱ्या कार्यकर्त्यासाठी आम्हाला काही पाहिजे नाही, फक्त प्रामाणिकपणे त्यांनी काम केलंय त्याला प्रामाणिक साथ देण्याचं काम तुम्ही भविष्य काळामध्ये केलं पाहिजे, एवढीच या प्रसंगी विनंती करतो. आणि आपण सर्वजण या ठिकाणी मला विनंती करायची आहे की आदरणीय पवार साहेबांचा आदेश आहे की या ठिकाणी आपला उमेदवार या ठिकाणी निवडून आला पाहिजे. या ठिकाणी संदीप भैयांसोबत देखील माझी चर्चा या विषयावरती झालेली आहे, परंतु कार्यकर्त्याला माझी विनंती आहे की मागच्या सगळ्या गोष्टी पुढे होणार नाहीत असा शब्द त्यांनी आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. म्हणून परत एकदा आपल्याला या बीड विधानसभा मतदारसंघाचा आमदार म्हणून त्यांच्या पाठीशी या ठिकाणी राहायचं आहे आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचे हात बळकट करायचे. या ठिकाणी ज्या पद्धतीनं आपल्या कार्यक्रमाला या ठिकाणी खासदार साहेब आलेले आहेत, त्यांच्या उपस्थितीमध्ये बैठक आपली होते आणि त्यांच्या साक्षीने जरी काही गोष्टी या ठिकाणी होणं गरजेचं आहे. म्हणून खासदार साहेबांना मी विनंती केली, मी अगोदर बोलतो नंतर तुम्ही बोला, म्हणून खासदार साहेब देखील या सगळ्या गोष्टीला साक्षीदार राहणार आहेत आणि पुढच्या काळामध्ये आपला जे स्वाभिमान आहे तुम्हाला कुठेही ठेच पोहोचणार नाही अशी मी या ठिकाणी आमदाराच्या वतीनं शब्द देतो. आणि सगळ्यांनी या पुढच्या काळामध्ये वीस तारखेचं जे मतदान या ठिकाणी होणार आहे ते मतदान तुतारी वाजणाऱ्या माणसाचं जे चिन्ह आहे या ठिकाणी संदीप भैयाचं, त्या सर्वांनी या ठिकाणी त्यांना मतदान करण्यासाठी सर्वांनी आपल्या गावामध्ये असेल, वार्डामध्ये असेल, तांड्यावर असेल, वस्तीवर असेल, त्या ठिकाणी जाऊन या ठिकाणी संदीप भैया क्षीरसागरांचं जे चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस, या चिन्ह घराघरामध्ये पोहोचायचं काम करायचंय आणि जास्तीत जास्त मतदान कसं होईल यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करावेत एवढीच या प्रसंगी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.